मुंबई बेटाच्या निर्मितीचा काळ खरं तर प्रागैतिहासिक काळापर्यंत जातो. या काळात झालेल्या भूगर्भीय उलथापालथीमुळे या बेटांची निर्मिती झाली. मात्र या उलथापालथी चालू असताना मूळ जे एकच बेट होते त्याची एकूण 5 बेटे तयार झाली व भरतीच्या वेळी समुद्राचे पाणी अधिक प्रमाणात शिरून ही बेटे 7 दिसायची. त्यामुळे या बेटांना सप्तद्वीप असेही म्हटले जात असे. ही बेटे म्हणजेच परळ, माझगाव, वरळी, माहीम, कुलाबा आणि छोटा कुलाबा होती. इसवी सन 150 मध्ये ग्रीक भूगोलतज्ञ टॉलेमी यांनी जगाचा नकाशा तयार करण्याच्या निमित्ताने भारतास भेट दिली. टॉलेमी ज्या काळात कोकणात आला तेव्हा कोकणावर सातवाहनांचे राज्य असून त्यांच्या राजधान्या प्रतिष्ठान आताचे पैठण व जीर्णनगर आताचे जुन्नर या होत्या. सातवाहन सत्तेचा शेवटचा सम्राट यज्ञश्री सातकर्णी याचा पराभव करून अभिरीश्वर सेनाचे राज्य कोकणात स्थापन झाले. अभीर सत्तेनंतर त्रैकुटक वंशाने आपला अंमल कोकणावर बसवला. त्रैकुटक ही कलचुरी वंशातील असून त्यांचे मुख्य स्थान कासार आताचे कसारा प्रांतातील त्रैकुटक म्हणजेच माहुली किल्ल्यावर होते आणि त्यांची राजगादी अनिरुद्धपूर म्हणजेच उत्तर कोकणातील साष्टी बेटातील सध्याचे अंधेरी होते. इसवी सनाच्या चौथ्या शतकाच्या अखेरीस त्रैकुटक साम्राज्य कोकणातून लोप पावले व त्यांचे मांडलिक असलेल्या कोकण मौर्याच्या अखत्यारीत कोकण प्रदेश आला. इसवी सन 511च्या सुमारास बदामीच्या पुलकेशीने कोकणावर हल्ला करून सुकेतुवर्मन या मौर्य राजास पराभूत केले. इसवी सनाच्या सातव्या आठव्या शतकात पुलकेशीने मौर्यांचा पराभव करून ताब्यात घेतलेले उत्तर कोकण बदामीच्या चालुक्यातील हरिश्चंद्र वंशीय राजाच्या अखत्यारीत होते. याच हरिश्चंद्रीय राजवंशात भोगशक्ती नामक एक राजा आठव्या शतकात होऊन गेला व त्याच्याकडे उत्तर कोकणचे अधिपत्य होते. याच काळात दंतिदुर्ग राजाने पल्लव व चालुक्य यांच्यात सारख्या होणाऱ्या लढायांचा फायदा घेऊन दोनही सत्ता कमकुवत करून राष्ट्रकूट घराण्याची स्थापना केली. याच घराण्यातील तृतीय गोविंद राजाने त्याचा सेनापती कपर्दी शिलाहार यांनी उत्तर कोकण जिंकण्यास मदत केल्याने संपूर्ण उत्तर कोकण कपर्दीस दिले. कपर्दीच्या ताब्यात सध्याचा वसई, मुंबई, ठाणे, रायगड, जंजिरा व रत्नागिरी जिल्ह्याचा उत्तर भाग होता, ज्यास पुरी कोकण ही संज्ञा होती. कपर्दीनंतर त्याचा नातू पहिला वज्जड याच्या कारकिर्दीत इसवी सन 960 ते 975 मध्ये राष्ट्रकूट साम्राज्याचा ऱ्हास होऊन कल्याणच्या चालुक्य साम्राज्याची स्थापना झाली. कोकणचे शिलाहार वज्जड व त्याचा मुलगा अपराजित हे शेवटपर्यंत राष्ट्रकूटांशी एकनिष्ठ राहिले. अपराजित हा पराक्रमी राजा होता. अपराजिताच्या राज्यात सय्यानभूमी आताचे सज्जान, पुनकदेश आताचे पुणे, चिपळूण विषय आताचे चिपळूण व संगमेश्वर उत्तरेस लाट देशापासून दक्षिणेस चंद्रपूरपर्यंत पसरले होते. त्याशिवाय मावळ भागही त्याच्या राज्यात होता. अपराजिताच्या काळात पुरी व स्थानक या दोन राजधान्या होत्या. अपराजिताने स्वतःस महामंडलेश्वर व महासामंताधिपती अशी बिरुदे धारण केली होती. राष्ट्रकूट साम्राज्य लयास गेल्यावरही त्याने चालुक्यांपुढे मान न वाकवता राष्ट्रकूट साम्राज्य लयास गेल्याबद्दल दुःख प्रदर्शित केले. चालुक्य सम्राट दुसरा याला अपराजितास नमवणे शक्य झाले नाही. मात्र त्याचा मुलगा सत्याश्रय याने पित्याचे उरलेले काम पूर्ण करून अपराजिताचा पराभव केला. अपराजिताने स्वतःचा पराभव स्वीकारून सत्याश्रयाला 12 हत्तीची खंडणी देऊन सुटका करून घेतली. पण अपराजित फार काळ जगला नाही. अपराजितानंतर चितराज 1025च्या सुमारास राज्यावर आला व त्याने राज्यकारभार स्वतःच्या हाती घेतला. त्याने स्वतःला महासामंताधिपती व महामंडलेश्वर अशा पदव्या लावल्या. चितराजाच्या ताब्यात स्थानक आताचे ठाणे, शुरिक आताचे नालासोपारा व चेमुली आताचे चौल ही गावे होती. चितराजामागून त्याचा भाऊ मुमुनी इसवी सन 1040मध्ये राज्यपदावर चढला. त्याच काळात गोव्यातील महामंडलेश्वर षष्ठदेवाने उत्तर कोकणावर स्वारी केली. षष्ठदेवाकडे मोठे आरमार होते. त्याने समुद्रमार्गे गोव्याहून पुरीकडे कूच केले व प्रथम त्याने शिलाहारांकडून दक्षिण कोकण व उत्तर कोकणातील पुरी व साष्टी बेट ताब्यात घेतले. षष्ठदेवाने उत्तर कोकण ताब्यात घेतल्याने नाईलाजाने मुमुनीस त्याच्यासोबत तह करून आपल्या मुलीचे लग्न त्याच्यासोबत लावून देऊन उत्तर कोकणावरील आपला हक्क राखावा लागला. मुमुनीनंतर त्याचा लहान भाऊ नागार्जुन हा गादीवर बसला. मात्र नागार्जुनाच्या काळात शिलाहार सत्ता दुर्बल झाली. याचा फायदा घेऊन गुहल्लदेव कदंबाने उत्तर कोकणावर स्वारी केली. त्याने देश उद्ध्वस्त करून कोकणातील जनतेचा छळ सुरू केला. मात्र नागार्जुनाचा मुलगा अनंतदेव याने या मुस्लिम आक्रमकांना हाकलून दिले. अनंतदेवाच्या कारकिर्दीच्या अखेरीस परत एकदा त्याचा गोवेकर कदंबाशी झगडा उत्पन्न होऊन गुहल्लदेवाचा मुलगा जयकेशी याने उत्तर कोकणावर स्वारी करून अनंतदेवास ठार मारले व उत्तर कोकण आपल्या ताब्यात घेतले. अनंतदेव मरण पावल्यावर त्याचा मुलगा अपरादित्य 1110मध्ये गादीवर आला. त्याने इसवी सन 1126मध्ये जयकेशीचा पराभव करून कदंबांना हाकलून दिले. अपरादित्य हा शूर कर्तबगार व विद्वान राजा इसवी सन 1100च्या सुमारास मरण पावला. अपरादित्यनंतर त्याचा मुलगा मल्लिकार्जुन गादीवर आला. एक दिवस गुजरातचा कुमारपाल आपल्या राजसभेत सेनापतीसह बसला असता एका भाटाने त्याला मल्लिकार्जुनाची प्रशस्ती ऐकवली. कुमारपालाला मल्लिकार्जुनाची केलेली प्रशस्ती सहन न होऊन त्याने उत्तर कोकणावर हल्ला करण्याचा निश्चय केला.
या युद्धामध्ये मल्लिकार्जुन मरण पावला. या युद्धानंतर कुमारपालच्या सैन्याने पुरीत व स्थानकात बरीच लूट करून शहरे बेचिराख करून टाकली व जाताना बरीच संपत्ती आपल्यासोबत अनिलपूर येथे नेली. मल्लिकार्जुनचा दुसरा मुलगा अपरादित्य गादीवर येऊन त्याने कारभार हाती घेतला. कुमारपालाचा परत पराभव केल्यावर त्याने महाराजाधिराज व कोकण चक्रवर्ती अशा पदव्या घेतल्या. अपरादित्यानंतर केशीदेवराय, सोमेश्वर असे राजे होऊन गेले. सोमेश्वर हा उत्तर कोकणाच्या शिलाहार शाखेचा अंतिम सम्राट होता. याच्या काळात देवगिरीच्या यादवांचा राजा कृष्ण याने उत्तर कोकणावर स्वारी केली. सोमेश्वराची या लढाईत हार होऊ लागली तेव्हा त्याने ठाण्याहून निवडक सैन्यासह पुरीकडे प्रयाण केले. मात्र यावेळी भर समुद्रातच सोमेश्वर आपल्या जहाजांसह बुडून मरण पावला. हा भाग जिंकल्यावर यादवांनी आपला मुलगा भीमदेव याची कोकणाचा देशाधिकारी म्हणून निवड केली. यावेळी त्याने केंद्रस्थान साष्टी बेटावरील ठाणे हेच ठेवले, जे शिलाहारांचे मुख्य कटक होते आणि उत्तर कोकणास ठाणे कोकण हे नाव प्रचलित झाले. शक 1060 मध्ये चाफानेर आताचे चंपानेर येथील प्रतापबिंब या चालुक्य घराण्यातील राजाने उत्तर कोकणात स्वारी करण्याचा बेत केला. कालांतराने प्रताप व महिबिंबाचा तळ पुरी येथे असताना दुसऱ्या अपरादित्याने वसई प्रांतावर हल्ला करून वसई, सोपारा, डहाणू व दमण इत्यादी भाग ताब्यात घेऊन बिंबास पुरी व साष्टी या बेटांमध्ये कोंडून टाकले. अशा पेचात अडकल्यावर बिंबाने पुरी बेटालाच आपली मुख्य वसतिस्थान करावयाचे योजून उत्तरेकडील भागात आपला कटक निर्माण करून त्यास माहीम अथवा महिकावती असे नाव दिले व येथून पुरीची ओळख महिकावती अशी झाली. याशिवाय यास बिंबस्थान असेही म्हणत. प्रतापबिंबाने माहीम हे राजधानीचे नवीन गाव निर्मिले. हे नवीन राज्य शक 1063 पासून शक 1163 पर्यंत सुमारे 100 वर्षे टिकले. याच्या काळात चंपावती उर्फ चौलच्या भोजाने महिकावतीवर स्वारी केली, पण त्याचा पराभव बिंबाने केला. महिबिंबाचा मुलगा केशवदेव हा निपुत्रिक मरण पावला व मरताना त्याने महिकावतीचा कारभार प्रधान जनार्दन याच्यावर सोपवला. शक 1163 साली नागरशा उत्तर कोकणावर चाल करून आला. यात जनार्दनाचा पराभव झाला. नागरशाचा मुलगा त्रिपुरकुमार हा वयात आल्यावर राज्यकारभाराचा अधिकार त्याच्याकडे आला. याच वेळी भीमदेवाने आपला मोर्चा उत्तर कोकणाकडे वळवून त्रिपुरकुमार राजाचा समाचार घेतला. त्रिपुरकुमार हा त्यावेळी उत्तर कोकणातील शक्तिशाली राजा असला तरी भीमदेवापुढे त्याची शक्ती कमी पडू लागली. आपली राजधानी असलेले माहीम हे बेटही त्याला गमवावे लागले. भीमदेव मरण पावल्यावर त्याचा मुलगा प्रताप गादीवर आला. तेव्हा त्रिपुरकुमाराचा पुतण्या दुसरा नागरशा हा चौलच्या गादीवर बसला. या नागरशाने परत एकदा प्रतापबरोबर युद्ध करून काढले.
मुंबईत बेटावर प्रतापाचा संपूर्ण पराभव करून प्रतापशाहला ठार मारले व कोकणावरील यादव साम्राज्याची इतिश्री केली. अशावेळी उत्तर कोकणात माहीम, ठाणे व चौल परिसरात राज्य करणारा नागरशाह दुसरा हाच हिंदू राजा उरला होता. पुढे निका मलिकने उत्तरेकडून मुंबईवर स्वारी केली. नागरशाहबरोबर तुंबळ युद्ध झाले व नागरशाहच्या सैन्याचा पराभव झाला. पुढे मलिकने ठाणे व माहीम ताब्यात घेतले. अशा रीतीने उत्तर कोकणातले शेवटचे हिंदू राज्य नष्ट झाले. मलिकने माहीम हा प्रांत नायती राजांच्या स्वाधीन केला. या नायता राजांच्या कारकिर्दीनंतर या बेटावर स्थानिक भोंगळे सरदारांनी बंडाळी करून बेट ताब्यात घेतले होते. त्यानंतर गुजरातचा सुलतान अहमदशाह याचा मुलगा जाफरखान याने हे बेट ताब्यात घेतले. सन 1534 साली सुलतान महमूद बेगडा याचा मुलगा बहादूरशहा याने एका तहात मुंबई व वसई ही दोन बेटे पोर्तुगीजांच्या स्वाधीन केली. यानंतर तब्बल सन 1661 पर्यंत मुंबई व साष्टी अशी बेटे पोर्तुगीजांच्या ताब्यात होती. पोर्तुगीजांच्या काळात मुंबई बेटावरील अनेक जुने मंदिरे, बांधकाम नष्ट करण्यात आली व त्या जागी नवीन चर्च उभारण्यात आली. इसवी सन 1659मध्ये सुरतच्या कौन्सिलाने पोर्तुगीजांपासून मुंबई आणि वसई विकत घेण्याचा विचार केला आणि पोर्तुगीजांच्या राजापासून पत्र करून त्यात मुंबई व वसई बेटाची मागणी केली होती. त्यावेळी पोर्तुगीजांच्या राजाची बहीण कॅथरीन हिचे लग्न इंग्लंडचा राजा दुसरा चार्ल्स याच्याबरोबर झाले. त्यावेळी त्याने हे बेट इंग्लंडच्या राजास हुंडा म्हणून दिले. अशा रीतीने मुंबईचा ताबा कागदोपत्री ब्रिटिशांकडे आला. या बेटांसहित इंग्रजांना कुलाबा, छोटा कुलाबा, परळ, माहीम, माझगाव, वरळी या बेटांचा सुद्धा हक्क मिळाला. अशा प्रकारे मुंबईच्या बेटावर सातवाहन, मौर्य, बदामी, त्रैकुटक, राष्ट्रकूट, चालुक्य, यादव इत्यादी राज्यघराण्यांनी मुंबईवर राज्य केले आणि सरतेशेवटी मुंबई ही इंग्रजांच्या हाती आली. आणि हा होता मुंबईच्या इतिहासात हरवलेला मुंबईचा अज्ञात इतिहास.